नाशिक रोड परिसरात सोमवारी म्हणजेच सत्तावीस मेच्या रात्री पावणे अकराच्या सुमारास माजी नगरसेविकेच्या पतीवर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्याची दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गोंधळ करू नका आणि आवाज कमी करा असं सांगितल्याचा राग आल्यानं ही घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. एका वाढदिवसाच्या कार्यक्रमात आवाजानं गोंधळ कमी करायला सांगितल्यानं हल्ला झाल्याचं कळतंय. नितीन खर्जुल असं हल्ला झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. ते शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांचे पती आहेत. दरम्यान हल्लेखोरांना थांबवण्यासाठी गेलेल्या इतर तिघेही या हल्ल्यामध्ये जखमी झाले. तरी सीसीटीव्हीच्या आधारे नाशिक रोड पोलीस आता घटनेचा तपास करतायत आणि हल्लेखोरांचा शोध घेतला जात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.